कुमठे इथल्या जैन मंदिराच्या यात्री भुवनासाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे राज्याध्यक्ष ललित गांधी यांनी दिली.
कुमठे येथील अतिशय क्षेत्र एक हजार आठ श्री चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिराच्या मोकळ्या बारा हजार स्क्वेअर फूट जागेत यात्री भुवन बांधून देऊ, अशी ग्वाही जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे राज्याध्यक्ष ललित गांधी यांनी दिली. त्यांच्या दौऱ्यातील शेवटचा कार्यक्रम कुमठे येथील अतिशय क्षेत्र एक हजार आठ श्री चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिरात होता. त्यांनी तिथं दर्शन घेतलं. या प्रसंगी त्यांचा मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील यांनी सत्कार केला. यावेळी मंदिर समितीचे उपाध्यक्ष नितीन कासार, सचिव वालचंद पाटील, रवी कासार, अक्षय शहा, प्रशांत वर्धमाने, अशोक भालेराव, ऋषिकेश कोंडेकर यांची उपस्थिती होती. कुमठे येथील चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर हे सोलापुरातील पहिलं मंदिर असून युवकांच्या माध्यमातून मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम तसंच लोकवर्गणीतून त्यागी भवन आणि संस्कृती भवन युवकांनी बांधलं असून ललित गांधी यांनी त्यांचं कौतुक केलं. मात्र सोलापुरात यात्री भुवन नसल्यामुळं येथील मोकळ्या जागेत शासनाच्या निधीतून यात्री भवनाची उभारणी केली जाईल, बाहेरून येणाऱ्या यात्रेकरूंना इथं राहण्याची सोय होईल असंही ते म्हणाले. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील यांनी मंदिराची तसंच त्यागी भवन आणि सांस्कृतिक भवनाची माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी सचिन कासार, सचिन पाटील, आनंद पाटील, विक्रांत पाटील, वैभव पाटील, सुलचंद लोखंडे, दर्शन लोखंडे, प्रथमेश कासार, शीतल कासार, मनोहर कासार, देवेंद्र कासार, अजित पाटील, सागर पाटील, संदीप पानपट, संजय पानपट, महावीर पानपट, भाग्येश पाटील, अमोल पाटील, नितीन पाटील, किरण पाटील आदींनी परिश्रम घेतले.